पायलला हळद लागताच सगळे लोक एकमेकांशी हळद खेळू लागले. ते सर्व पाहून पायलला खूप आनंद झाला. मग यशोदाने पायलच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाली, पायल, तू जाऊन आंघोळ कर, देवी मातेच्या मंदिरात जायचे आहे. पायलने होकार दिला आणि तिच्या खोलीत गेली. साधना पुन्हा सर्वांशी बसून बोलू लागली. पण सुहानी लॉनमधल्या झुल्याला टेकून उभी होती आणि हे सर्व पाहून हसत होती. मग आधी रुद्रशी बोलत असताना त्याची नजर तिच्यावर पडली. त्याने क्षणभर विचार केला आणि मग टेबलावर ठेवलेल्या हळदीच्या ताटातून थोडी हळद घेतली आणि सुहानीच्या दिशेने चालू लागला. सुहानी त्याला तिच्या दिशेने येताना पाहत होती, पण आधी तिच्या जवळ येताच सुहानी तिथून दूर जाऊ लागली. सुहानी, आदीने सुहानीचे नाव घेताच ती थांबली आणि तिने हळ डोळे मिटले. आदी येऊन तिच्यासमोर उभा राहिला तेव्हा सुहानीने डोळे उघडून त्याच्याकडे पाहिले. तिच्या डोळ्यात बघत आदीने तिच्या गालावर हळद लावली. सुहानी हसली, पण तिचे डोळे भरून आले. आदी तिच्या जवळ आला आणि म्हणाला, मला माहीत आहे सुहानी, मी तुझ्या त्रासाचे कारण बनलो आहे. पण हे देखील खरे आहे की मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तू माझ्या आयुष्यात येवो किंवा नाही येवो, हे प्रेम कधीच कमी होणार नाही. तुझी जागा माझ्या आयुष्यात नेहमीच रिकामी राहील. सुहानीचे डोळे भरून आले. तिने आपले अश्रू पुसले आणि म्हणाली, तुझ्या वेदनांचे कारणही मीच आहे आदी, बरोबर? आदी हसला आणि सुहानीच्या गालाला स्पर्श करत म्हणाला, सुहानी, जर कोणी प्रेम करत असेल तर त्याला त्याचे प्रेम मिळालेच पाहिजे असे नाही. जगात अशी अनेक माणसे आहेत ज्यांचे प्रेम अपूर्णच राहते. कारण पायलच्या भोलेबाबांचा सगळ्यांवर हात नसतो, पण तरीही ते आयुष्य जगतात. मी पण जगेन. उद्या जर असा दिवस आला जेव्हा तुझे वडील तुझ्यासाठी जीवनसाथी निवडतील, तेव्हा माझ्याबद्दल विचार करून तुझा त्रास वाढवू नको आणि तुला योग्य वाटेल तोच निर्णय घे. तुझ्या प्रत्येक निर्णयात मी तुझ्यासोबत आहे. आणि उद्या कधी असा दिवस आला जेव्हा मी मला जेव्हा मला सगळं सोडून तुझ्याकडे यायचं असेल, तेव्हा तू मला तुझ्या आयुष्यात स्थान देशील का? सुहानीने विचारल्यावर आदीने सुहानीच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि म्हणाला, मी आत्ताच तर सांगितले सुहानी की मी तुझ्या प्रत्येक निर्णयात तुझ्यासोबत आहे. तू माझ्याकडे आलीस तर मी तुला उभा असलेला दिसेल. आदीने हे बोलताच सुहानीने आदीच्या छातीला मिठी मारली आणि डोळे मिटले. इकडे पायल आंघोळ करून वॉशरूममधून बाहेर आली. टॉवेलने केस पुसून बाल्कनीकडे जाऊ लागली. बाल्कनीत येताच तिने मेन गेटकडे नजर टाकली, पण तिला आरवची गाडी कुठेच दिसली नाही.
चेहरा करून ती पुन्हा खोलीत आली. तेवढ्यात मधू हातात काही कपडे घेऊन आली आणि म्हणाली, पायल, आपल्याला माताराणीच्या पूजेसाठी तासाभरात निघायचे आहे. तेव्हा तू साडी नेसायची की लेहंगा यापैकी एक निवड. माझ्या मते हा गुलाबी रंगाचा लेहंगा छान दिसेल. तुला काय वाटतं? पायल हसत बेडवर बसली आणि म्हणाली, तुला हा गुलाबी लेहंगा आवडला तर मी तोच घालेल. मधू हसायला लागली. तिने गुलाबी रंगाचा लेहंगा बेडवर ठेवला आणि म्हणाली, मी तुझे दागिने घेऊन येते. पायलने पुन्हा हळूच होकार दिल्यावर मधू पायलजवळ आली. तिने पायलच्या कपाळाचे चुं खूप प्रेमाने चुंबन घेतले आणि म्हणाली, मी तुझ्यासाठी खूप खुश आहे पायल, खूप खुश आहे. तू खुश आहेस ना? मी इतकी खुश आहे मधू की खुशीमुळे माझे पायही जमिनीला टेकत नाहीत. मी कधीच विचार केला नव्हता मधू, असा दिवस माझ्या आयुष्यात येईल. मला कोणाच्या तरी नावाची हळद लागेल, मला मेहंदी लागेल. आज माझ्या आयुष्यात जे काही सुख आहे ते फक्त तुझ्यामुळेच. जर तू मला साथ दिली नसती तर मी स्वतःचे जीवन संपवले असते किंवा त्याने माझा जीव घेतला असता. पायलने असे बोलताच मधू रागाने म्हणाली, अशा शुभ प्रसंगी तुला त्या हरामखोर राजदीपचे नाव घेण्याची गरज नाही, समजले? पायलने हळूच होकार दिला आणि मधूचा हात धरून उभी राहिली आणि म्हणाली, मधू, मी तुला काल विचारायचे विसरले. तू सगळ्यांसोबत पार्टीत होती ना, मग राजदीपच्या माणसांनी तुला कसे पकडले? मी जेव्हा पोलिसांना फोन करत होते तेव्हा मला माझ्या प्रोड्युसरचा फोन आला आणि मी त्याच्याशी बोलायला बाजूला आले. तेवढ्यात मागून कुणीतरी येऊन माझ्या तोंडावर हात ठेवला आणि मला पकडून राजदीपच्या गाडीत बसवले. पण आरव सरांना माहीत होते राजदीप तुला घेऊन जाण्यासाठी काहीही करू शकतो. या संपूर्ण बंगल्याच्या प्रत्येक कोपऱ्यात कॅमेरे लावले होते आणि फक्त एक दोन नव्हे तर त्यांचे सहा जण त्या कॅमेऱ्यांची मॉनिटरिंग करत होते. म्हणून त्यांना लगेच कळले की मी कुठे आहे. सूरज सूरज आणि त्यांची काही माणसे लगेच तिथे आले आणि त्यांनी त्या गुंडांपासून मला वाचवले. साध्या वेशातील काही पोलीस तिथे होते तर त्यांनी त्या लोकांना लगेच अटक केली. आणि तुला माहीत आहे पायल, आरव सर काल स्वतः अनाथ आश्रममध्ये गेले होते आणि तिथून पुरावे आणून राजदीप आणि तुझे लग्न बेकायदेशीर असल्याचे सिद्ध केले होते. तुझ्याशी खोटं बोलून लग्नाच्या कागदपत्रांवर सही करणं ही त्यांची कल्पना होती. पण रुद्र आणि मला माहीत होतं की आम्ही तुझ्या आणि आरव सरांच्या लग्नाचे साक्षीदार होतोय. आरव सर तुझ्यावर खूप प्रेम करतात पायल. तुझ्यासाठी त्यांनी त्या व्यक्तीला तुरुंगात पाठवले ज्याला ते आपला भाऊ मानत होते. आरव सरांसारखा नवरा मिळावा हे तुझे भाग्य आहे.
तो आयुष्यभर तुझ्यासोबत राहतील. आता तुला कधीच एकटे राहावे लागणार नाही. पायल हसत हसत म्हणाली, मला माहीत आहे मधू की ते माझ्यावर खूप प्रेम करतात. त्यामुळे आता माझ्या आयुष्यात त्यांच्यापेक्षा मोठं कोणीच नसेल, मी स्वतःही नाही. आता पायलच्या आयुष्याची प्रत्येक सकाळ त्यांच्यासोबत होईल आणि प्रत्येक रात्र त्यांच्यासोबतच संपेल. त्यांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट माझ्यासाठी दगडावरची रेष असेल, जी मी कधीही ओलांडणार नाही. आता माझ्या आयुष्यावर फक्त त्यांचाच हक्क असेल. असं म्हणत पायल आरवचा विचार करत हसायला लागली. पण तेवढ्यात तिला आरवच्या गाडीचा आवाज आला. ते आले आहेत असे म्हणत पायल तिथून धावत गेली. मधू हसायला लागली. आरव गाडीतून बाहेर येताच यशोदाची नजर त्याच्यावर पडली. आरव गाडीतून बाहेर येताच यशोदाने रागाने त्याच्या हातातून गाडीची चावी घेतली आणि म्हणाली, आता तुझ्या लग्नापर्यंत तुझ्या गाडीच्या चाव्या माझ्याकडेच राहतील आणि माझ्या परवानगीशिवाय या घरातून बाहेर गेला तर खबरदार. तुला समजलं का? आरवने हसून तिला मिठी मारली आणि म्हणाला, मला माफ कर आजी, जाणे आवश्यक होते, नाहीतर मी कधीच गेलो नसतो. पण बघ, मी पन्नास मिनिटात परत आलो आहे. आता चल पटकन मला हळद लाव. यशोदा हसली. तिने आरवच्या गालाला हात लावला आणि म्हणाली, बेटा, लग्नाच्या प्रत्येक विधीचे वेगळे महत्त्व असते, त्यामुळे शुभ मुहूर्तानुसार ते होणं खूप शुभ असतं. पण आज तू तुझ्या हळदीचा विधी सोडून गेलास. मला तुझ्या या कृतीचा खूप राग आला आहे. पण यावेळी तुझ्यावर रागावून मला कोणतेही वाईट शगुन घडवायचे नाही, म्हणून मी तुला क्षमा करत आहे. पण जर तू पुन्हा असे केले तर मी तुझ्यावर खरंच नाराज होईल. आरव तिचे दोन्ही हात धरून म्हणाला, आजी, आता असे होणार नाही. मी तुला वचन देतो की तुझ्या परवानगीशिवाय मी कुठेही जाणार नाही. वचन. यशोदाने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, आता चल हळद लावूया. हो आजी, असं म्हणत आरव यशोदाच्या मागे जाऊ लागला. पण तेवढ्यात पायल धावत आली आणि आरवचं मनगट पकडून त्याला तिथून बाजूला घेऊन आली. आरवने त्याचे मनगट सोडले आणि पायलला म्हणाला, पायल, तुला लाज वाटत नाही का? तू माझा हात धरून मला सर्वांसमोर अशा प्रकारे कोपऱ्यात आणलेस. पायलने आ वाचला. ती रागाने म्हणाली, तुम्ही स्वतःला खूप हुशार समजू नका. मला सरळ सरळ सांगा, कुठे गेला होतास? आणि तुम्ही आदित्य चोपडाला भेटायला गेला होता असे अजिबात सांगू नका. आरव चिंतेत म्हणाला, पायल, मी खरंच आदित्य सरांना भेटायला गेलो नव्हतो, पण दुसऱ्या कामासाठी गेलो होतो. पण प्लीज विचारू नकोस कुठे आणि का गेलो होतो. पायल त्याच्याकडे बघू लागली. तेव्हा आरवने तिचे खांदे धरले आणि म्हणाला, पायल, मी ऐकले आहे की लग्नानंतर प्रत्येक नवरा लग्नाच्या रात्री बायकोला गिफ्ट देतो आणि मलाही तुला असे गिफ्ट द्यायचे आहे जे तुझ्या आयुष्यातले सुंदर गिफ्ट असेल. पण कदाचित मी तुला आपल्या लग्नाच्या रात्री ते गिफ्ट देऊ शकणार नाही, पण मी तुला वचन देतो की मी तुला ते गिफ्ट लवकरच देईन. पण मा मला माहीत आहे तुम्हाला मला कोणते गिफ्ट द्यायचे आहे.
आरव, पण मी तुम्हाला सांगितले होते ना की माझी खरी ओळख काय आहे हे मला जाणून घ्यायचे नाही. आज संपूर्ण जग मला तुमची पत्नी म्हणून ओळखते आणि मी खूप आनंदी आहे या ओळखीने. असे म्हणत पायलने आरवच्या चेहऱ्याला स्पर्श केला आणि रडत रडत म्हणाली, तर प्लीज हे तुमच्या आयुष्याचे ध्येय बनवू नका. मी आपल्या लग्नाने खूप खुश आहे आणि तुम्हाला पण खुश बघायचे आहे. मला तुम्हाला लग्नाच्या सर्व विधींचा आनंद घेताना पाहायचे आहे. म्हणून प्लीज हे सर्व विचार करणे थांबवा. माझ्या भोलेबाबांनी मला जगातील सर्वात सुंदर भेट तुमच्या रूपाने दिली आहे. मला दुसरे काही नको आहे. भोलेबाबांची शपथ. पायलच्या बोलण्याने आरवच्या डोळ्यातही पाणी आले. त्याने खूप प्रेमाने पायलच्या गालावर ठेवलेल्या तळहाताचे चुंबन घेतले आणि म्हणाला, देवाने मला जगातील सर्वात सुंदर भेट तुझ्या रूपाने दिली आहे पायल, आणि मला माझी ही भेट नेहमी खुश पाहायची आहे. म्हणून आता मी आपले लग्न होईपर्यंत कुठेही जाणार नाही, प्रॉमिस. पण माझ्या आईबाबांबद्दल नक्की शोध घेणार, बरोबर? पायलने असे विचारताच आरव तिच्याकडे रोखून बघू लागला आणि मग नजर टाळत म्हणाला, पायल, तू मला चांगलंच ओळखतेस. मी जेव्हा तुम्ही काही करायचे ठरवले ते काम पूर्ण केल्याशिवाय तुम्हाला शांती मिळत नाही, बरोबर ना? पायलने आरवला अडवत विचारले. आरव पायलकडे आश्चर्याने पाहू लागला. पायल हसत हसत म्हणाली, ठीक आहे, जर तुम्हाला यात आनंद मिळत असेल तर मी आता तुम्हाला थांबवणार नाही. पण आरव, या सत्याने तुमच्या चेहऱ्याचे हसू हिरावून घेतले तर मी तुमच्यावर नाराज होईल. आरवने पायलच्या तळ हाताला हात लावला आणि म्हणाला, प्रॉमिस पायल, या सगळ्यांमुळे मी अजिबात काळजी करणार नाही. मी आपल्या लग्नातील प्रत्येक सुंदर क्षण एन्जॉय करेन. पायलच्या चेहऱ्यावर हसू उमटले. आरवने तिला छातीशी घट्ट मिठी मारली आणि मनातल्या मनात म्हणाला, मी तुला वचन दिले आहे पायल, पण मला असे वाटते की तुझी खरी ओळख अनेक रहस्य उघड करेल. जोपर्यंत तू कोण आहेस ते मला कळत नाही, मला शांती मिळणार नाही. असं म्हणत आरवने पायलला आपल्या मिठीत घेतला आणि म्हणाला, बरं पायल, तुझ्या लक्षात आलं असेल गेल्या चोवीस तासात जे काही घडले त्यामुळे तू मला आरव म्हणू लागली आहेस. हसत पायलने आरवचे खांदे आणखी घट्ट धरले आणि म्हणाली, मला तर तुम्हाला आरव म्हणायचेच होते. धन्यवाद.